श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपला विषय आहे श्री स्वामी चारित्र सारामृतांचे रोज पारायण कसे करावे, सेवा कशी करावी आणि ह्या सेवेने आपल्या जीवनातले कोणतेही दुःख, समस्या, संकटे, दारिद्र्य, काही आपले प्रश्न सुटत नाही, लग्नामध्ये अडथळे आहेत, काही आपल्या समस्या असतील तर ह्या सेवाने तुमचे प्रश्न सहज सुटतात. पण पारायण करताना रोज किती अध्याय वाचावे? जर पारायण करताना दररोज जर आपल्याला नित्यसेवा, ही नित्यसेवा आहे, पारायण आपल्याला करायचं असेल तर नित्यसेवामध्ये 7 दिवसामध्ये एक पारायण घडतं श्री स्वामी समर्थ सारामृताचं. दररोज आपल्याला एक अध्याय पूर्ण वाचणं शक्य होत नाही, तर मग आपण दररोज 3-3 अध्याय ह्या क्रमांकाने वाचायचं आहे. मग 3 अध्यायच का वाचावे, त्याच्या मागचं कारण काय आहे ते मी आज सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी दुसरी माहिती सांगेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आपल्याला दररोज 3 अध्याय का वाचायचे, तर 4 का नाही असं कुणाला प्रश्न पडतो, 2 का नाही, तर 3 अध्याय वाचण्याचं असं महत्त्व आहे की आपल्या जे भूतकाळामध्ये म्हणजे मागे आपल्याकडून काही चुका झाली असेल, काही आपल्याकडनं पाप झाला असेल तर ते पापाचं नाश करण्यासाठी आपल्या वर्तमान काळामध्ये आपण आता जगतो त्याच्यामध्ये आपलं सगळं काही चांगलं चालावं, आपल्या मनासारखं घडावं, आपले सगळे स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून आपल्याला दुसरा अध्याय वाचायचा आहे. तिसरा अध्याय भविष्यामध्ये आपलं भविष्य चांगलं राहावं, आपल्याकडनं भविष्याची कोणतेही जे काही आपण स्वप्न बघतो ते स्वप्न आपले पूर्ण व्हावं आणि आपलं जीवन चांगलं चालावं, काही संकटे असतील तर ते भविष्यामध्ये आपल्याला येऊ नये म्हणून आपल्याला तिसरा अध्याय वाचायचा आहे. म्हणजे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ, म्हणजे असे तिन्ही, म्हणजे रात्र गेलेला दिवस, आजचा दिवस आणि येणारा दिवस. गेलेल्या दिवसामध्ये काही चुका झाली असेल, काही पाप झाला असेल त्याचा नाश करण्यासाठी, काही दोष आपल्याला लागले असेल तर त्याचा नाश करण्यासाठी, आता वर्तमानामध्ये आपल्याकडनं काही चुका होऊ नये, काही आपल्याकडनं पाप घडू नये, काही आपल्याकडनं वाईट कर्म होऊ नये आणि आपले चांगले कर्म व्हावं म्हणून दुसरा अध्याय. आणि पुढचं भविष्य म्हणजे भविष्यामध्ये पण असं ना आपण काही आपल्याकडनं चुका होऊ नये, आपलं सगळं भविष्य चांगलं व्हावं, आपलं भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून तिसरा अध्याय. म्हणून दररोज 3-3 अध्याय वाचण्याचे नियम आहेत.
मग दररोज 3 अध्याय 11 माळी जप करायची आहे, स्वामी सेवा ही करायची आहे आपल्याला. तर ही आपण महिला, पुरुष, मुलं, मुली कुणीही करू शकतात, ह्याला कोणतेही बंधन नाही. आपण सकाळी वाचन करू शकता, संध्याकाळी करू शकता किंवा तुम्ही ऑफिसमध्ये आहात तिथं करू शकता. मोबाईलमध्ये आजकाल ॲप आहेत, श्री गुरुपीठ दिंडोरी प्रणित गुरुपीठ हे ॲप आहे, श्री स्वामी समर्थ त्र्यंबकेश्वर हे ॲप तुम्ही डाउनलोड करा. त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ सारामृतांचं ग्रंथाचं पण वाचायला आहे, मंत्र, स्तोत्र, आरत्या भरपूर काही त्याच्यावरती तुम्हाला भेटून जाईल. तर आपल्याला हे दररोज 3 अध्याय आणि 11 माळी जप हे नित्यसेवामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आपल्याला जर पारायण दररोज एक अध्याय वाचणं शक्य होत नाही, म्हणून आपल्याला ही नित्यसेवा स्वामी सेवा करायची आहे. तुम्हाला दुःख आहे, प्रश्न सुटत नाही, तुमच्या जीवनामध्ये खूप संकटे आहेत, मार्ग भेटत नाही, अशा वेळेस आपण काय करतो, खूप थकतो, खचून जातो, इकडं तिकडं आपण पाहतो कोणाकडं मदत भेटेल का असा आपण विचार करत असतो, पण तसं काही नसतं. कोणीही आपल्याकडे संकट आलं तर आपलेच दूर निघून जातात, कुणीही संकटामध्ये कुणीही मदत करत नाहीत, हे कडवा सत्य आहे. हजारो लोकांना अनुभव आलेला आहे. अशा वेळेस आपल्याला जर कुणीही साथ देतील तर ते परमेश्वर आहे, श्री गुरु महाराज श्री स्वामी समर्थ आहेत. तुम्ही ज्या देवाला मानता त्याच देवाला आपण शरण जातो. आता जसं तुम्ही भगवान शंकराला मानता तर तुमच्याकडे दुःख असेल तर तुम्ही इकडं तिकडं हात न पसरता तुम्ही भगवान शंकराच्या शरण जाता. तसंच श्री स्वामी समर्थ महाराज हे लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. म्हणून आपल्याला काही समस्या असेल तर इकडं तिकडं रडण्यापेक्षा स्वामीला शरण जायचं आहे, स्वामी महाराजांची नातं जोडायचं आहे, संबंध जोडायचा आहे, त्यांच्याशी कनेक्ट व्हायचं आहे. म्हणून आपल्याला दररोज श्री स्वामी समर्थ सारामृतांचे 3 अध्याय आणि 11 माळी आणि 5 महायज्ञ म्हणजे थोडीशी चिमूटभर साखर आपल्या खिडकीतून किंवा गॅलरीतून खाली मुंग्याला टाकायची आहे, एक घास कावळ्याला खायला द्यायचा आहे, एक घास गायला द्यायचा आहे. आणि आपल्या घरात कुणीही जरी आलं तर त्या किंवा छोट्या मुलांना एक चॉकलेट तरी दररोजचं द्यायचं आहे. आणि थोडंसं काकडा पेपरचा तुकडा घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक थेंब तूप लावून ते अग्नीला प्रज्वलित करायचं आहे. असे केल्याने आपल्याला आपले सगळे काही दोष नाहीसे होतात आणि आपल्याकडनं 5 महायज्ञ होते.